आजच्या डिसेंबर दोन तारीखला होऊ घातलेल्या सावंतवाडी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आजच्या पत्रकार परिषदेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सर्व पत्रकार मित्रांचं मी स्वागत करतो. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं ही निवडणूक एक विकासात्मक मुद्दे घेऊन आम्ही लढवत आहोत. सगळ्यात पहिला मुद्दा या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा, ज्यामुळे सावंतवाडी शहरातील अनेक विहिरी खराब झाल्या आणि भविष्यामध्ये होत आहेत, तर underground drainage, centralise underground drainage system ही सावंतवाडीमध्ये पहिल्या ठरावामध्ये घेऊन हा प्रोजेक्ट सुरू करण्यात येणार आहे. आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, ज्या दिवशी आम्ही पक्षप्रवेश केल्यानंतर रवींद्र चव्हाण साहेबांनी जो विषय माझ्यासमोर ठेवला आहे की बबन, ह्या शहराला अंडरग्राऊंड ड्रेनेजचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे आणि या विषयावरती आपण काम करावं. आणि हा हा जो प्रोजेक्ट सेंट्रलाइज अंडरग्राऊंड ड्रेनेजचा प्रोजेक्ट केल्यानंतर शहरातील हो खराब होत असलेल्या सुमारे ऐंशी टक्के ज्या विहिरी आहेत त्या शहरी भागातील खराब होत चालल्या आहेत आणि हा एक सुंदर असा प्रोजेक्ट भारतीय जनता पक्षाच्या वतीनं या ठिकाणी शहरांसाठी देण्यात आहे. दुसरा एक मेजर प्रोजेक्ट जे शिरशिंगे धरण आहे ते गेल्या वीस वर्षामध्ये मंजुरी असूनही होऊ शकलं नाही. काल पालकमंत्री नितेश राणे साहेब हे भटवाडी भागामध्ये आले असताना त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी मान्य केलं की हा हे धरणाच्या साठी लागणारा सर्व निधी आपण देऊन हे पाणी शहरासाठी आणून जवळजवळ चोवीस तास पाणी शहराला देण्याचा भारतीय जनता पक्षाचा प्रयत्न भविष्यामध्ये राहील. महिला सक्षमीकरण असेल, परंतु तुम्ही या जरा आमच्या जे पाण्याविषयी जो थोडंसं हे पण चौसष्ट कोटीची नळ पाणी योजना ही माननीय रवींद्र चव्हाण साहेबांनी मा मी पक्षामध्ये नसताना एका पत्रावरती मंजूर करून दिली. ही राज्य राज्य सुवर्ण जयंती नगरोत्थानमधून ही योजना मंजूर झाली. साहेबांना म्हणलो की साहेब, ही असं असं प्रस्ताव संपूर्ण सादर केलेला आहे, त्याचा डिटेल्स प्रोजेक्ट रिपोर्ट मी दोन हजार अठरामध्ये बनवला होता आणि त्याच्यानंतरची स्कीम ही तिथं कोणी लक्ष न दिल्यामुळे ती स्कीम तशीच पडून होती. परंतु रवींद्र चव्हाण साहेबांनी मागच्या वर्षी तो प्रोजेक्ट चौसष्ट कोटी रुपये देऊन ह्या शहराला एक खऱ्या अर्थानं हातभार लावला आहे. त्यामुळे त्यांचे मी धन्यवाद मानेनच, परंतु तो प्रोजेक्ट अत्यंत उत्कृष्टरित्या आपण पूर्ण करून घे घेणार आहे, त्याच्यावरती माझं खास लक्ष असेल. आमच्या कारुड्यावरती स्व जो प्रोजेक्ट सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट म्हणजे घनकचरा व्यवस्थापन, त्या घनकचरा व्यवस्थापनावरती सुंदर असा मी प्रोजेक्ट त्या काळामध्ये केला आहे, परंतु नंतरच्या काळामध्ये तिथं लक्ष दिला गेला नाही. संपूर्ण महाराष्ट्राला आदर्शवत असा हा प्रोजेक्ट निर्माण निर्माण आपण करू आणि एक आदर्शवत असा प्रोजेक्ट या ठिकाणी भविष्यामध्ये सावंतवाडी शहराच्या सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटमधून जो वेस्टेज कचरा असतो त्या वेस्टेज कचऱ्यापासून सावंतवाडी शहराला चांगलं उत्पन्न मिळवून देण्याची या ठिकाणी मी ग्वाही देतो आहे. एक अनुभवी म्हणून त्यांच्या पॅनलमध्ये मी आहे. जी जी आपण ह्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही ते विषय घेतलेले आहेत, जे अश्वरूढ पुतळा आहे किंवा बाबासाहेबांचा पुत्र पूर्णाकृती पुतळा, हे सर्व आश्वासनं जी दिली मागच्या वेळची पण असतील आणि ह्या वेळची ही पूर्ण करून घेण्याची जबाबदारी माझी आहे. मी माझ्या पुढच्या पाच वर्षाचा कालावधी हा जनतेसाठी समर्पित करतो. मी यापूर्वी पण चांगलं ह्या शहरासाठी काम केलेलं आहे, भविष्यामध्येही चांगलं काम करून घेईन. नगराध्यक्षांना मा नगराध्यक्षांना माझ्या अनुभवाचा फायदा करून घेऊन भारतीय जनता पक्षाच्या सर्व उमेदवारांना मार्गदर्शन देऊन एक चांगलं असं भयमुक्त शहर, ज्या ठिकाणी नागरिकांना येताना असं भय वाटणार नाही की बा येता मा प्रत्यक्ष भेटत असताना समाजातील शेवटच्या पायरीवरील व्यक्ती ही नगरपरिषदमध्ये ताट मानेने येईल, एवढी या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो. सर्वांना काय सगळंच माझ्याकडे नगर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात नगर परिषदामध्ये दवाखान्याची सुविधा नाही, फक्त सावंतवाडी नगर परिषदेमध्ये दवाखान्याची सुविधा दिली आणि ती मर्यादित स्वरूपाची असेल, परंतु ओ पी डी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने होते आणि चांगल्या पद्धतीने तिथं आयुर्वेदिक उपचार आणि ह्याचे अँटो ॲलोपॅथिक उपचार त्या ठिकाणी होतात आणि चांगली सुविधा आहे त्या ठिकाणी. पण महाराष्ट्र बरोबर नाही, ज्या ज्या वैद्यकीय सुविधा महाराष्ट्र शासनाकडून करून घ्यायच्या आहेत त्या सुविधांच्या संदर्भात मी पालक पालकमंत्री नितेश राणे साहेब आणि रवींद्र चव्हाण प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांची सखोल चर्चा झालेली आहे आणि त्यांनी भविष्यामध्ये बस स्थानक पण आहे, ते बस स्थानक पण येणाऱ्या का काळामध्ये साधारण आता दोन वर्ष लागतील त्याला, कारण आता क जादूची कांडी फिरण्यास एका वर्षात होत नाही, पण दोन वर्षामध्ये हे बस स्थानक पण आम्ही चांगल्या पद्धतीचं करून घेऊ.
तुमची अशी बी एम एस आहे.
सावंतवाडी शहराच्या एक उत्कृष्ट आणि काम करणाऱ्या नगराध्यक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाने प्रमोट केल्यात. त्यांच्या गेल्यानंतर घराघरामध्ये जाऊन जे स्वागत होतं आहे ते इतर उमेदवार फार मागे पडलेले आहेत. त्या दृष्टीने एक चांगलं असा नगराध्यक्ष म्हणून दिला आहे. त्यांच्या विजया विजयाबाबत ती मात्र विजय त्यांचा प्रचंड बहुमताने होईल.
याबाबत कोणाच्या मनामध्ये शंका असू नये. आणि त्याचबरोबर जे काही प्रोजेक्ट करायचे आहेत भविष्यामध्ये सकारात्मक भूमिका घेऊन आम्ही ते करणार आहोत.
नाही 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 प्रश्न.
हेच ह्या प्रश्नाची उत्तरं ज्यांनी हे प्रोजेक्ट आणले त्यांच्याकडनं तुम्ही घ्या. ज्यांनी प्रोजेक्ट सादर केले, जे मल्टीस्पेशालिस्टचा असेल किंवा अन्य असेल तर ते त्यांच्याकडनं उत्तरं घ्या ना तुम्ही. घ्या की ही निवडणूक ही सा नगरपरिषदेची निवडणूक आहे. शहराच्या दृष्टीने जो ह्याचा भाग आहे कुठचा सांगा, आपल्या वैद्यकीय सुविधांचा, वैद्यकीय सुविधा या शहरामध्ये मिळायलाच पाहिजेत. माझं तर स्पष्ट असं मत आहे की तुम्ही दहा डॉक्टर्स द्या, तुम्ही जा चांगला स्टाफ द्या, जेवढा स्टाफ आहे ना द्या, त्या स्टाफ स्टाफ दिल्यानंतर चांगल्या सुविधा आम्ही तुम्हाला पुरवू शकतो. इमारती विकासात करू शकत नाही, परंतु तेवढा जरी स्टाफ भरला तरी चांगला विकास करू शकतो त्या ठिकाणी.
नगर परिषद.